कराडमध्ये सामाजिक ऐक्याचा आदर्श पुन्हा एकदा दिसून आलाय. पुरामुळे नदीकाठच्या कुंभार गल्ली येथे गणपती उत्सवासाठी तयार केलेल्या अनेक मूर्तींच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झाला होता. प्रशासनाने तातडीने हस्तक्षेप करत मूर्ती स्थलांतराचे आदेश दिले. या आदेशाला तात्काळ प्रतिसाद देत कराडकरांनी सामाजिक ऐक्याचे जिवंत उदाहरण सादर केले. प्रशासनाकडून सूचना मिळाल्यानंतर काही वेळात शहरातील विविध सोशल मीडिया ग्रुप्स आणि मेसेजिंग ॲपवर संदेश फिरू लागले. गणपती मूर्ती स्थलांतरासाठी तरुणांची मदत गरजेची आहे. या आवाहनाला प्रतिसाद देत कराडमधील शेकडो तरुणांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली आणि मूर्ती स्थलांतराच्या कामात सहभाग घेतला. विशेष म्हणजे या कामात सर्वधर्मीय नागरिकांनीही सहभाग घेतला. मुस्लिम बांधवांनीही पुढाकार घेत आपल्या परिसरातील मोकळ्या जागा मूर्ती ठेवण्यासाठी उपलब्ध करून दिल्या. अनेक हिंदू, मुस्लिम, जैन समाजबांधवांनी एकत्र येत केवळ मूर्ती स्थलांतराचेच नव्हे तर त्या सुरक्षित ठेवण्यासाठी आवश्यक साधनसामग्री देखील पुरवली. या सामूहिक प्रयत्नांमुळे गणेश मूर्तींचे सुरक्षित स्थलांतर यशस्वीरित्या पार पडले. कुठल्याही प्रकारचा अनुशासनभंग किंवा अडथळा न होता काम पार पडले. ही कराडकरांच्या संघटित प्रयत्नांची साक्ष आहे. या संदर्भात बोलताना सामाजिक कार्यकर्त्यांनी सांगितले की कराड शहराने पुन्हा एकदा सामाजिक ऐक्याचे दर्शन घडवले. प्रशासन, नागरिक आणि सर्वधर्मीय समाजबांधव यांचे सहकार्य अभूतपूर्व होते. या घटनाक्रमामुळे कराड शहराची सांस्कृतिक राजधानी म्हणून असलेली ओळख अधिक ठळक झाली आहे.
कुंभार समाजाने जे मेहनत घेऊन इतक्या गणेश मूर्ती तयार केलेल्या आहेत, जे कोयना नदीतून पाणी सोडलं ते पाणी आता त्या मूर्त्यापर्यंत येण्याची वेळ आलेली आहे. आज रात्री पाणी येण्याची शक्यता असल्याने प्रशासनाने त्यांना सूचना केल्या की तातडीने या सर्व गणेश मूर्ती हलवाव्या आणि इतक्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गणेश मूर्ती तयार झालेल्या आहेत की हे शक्य नसल्यामुळं सर्व कराड शहरातील सर्व गणेश मंडळाचे कार्यकर्ते, सर्व समाजातील सर्व धार्मिक सर्व सर्व धर्माचे लोक या ठिकाणी या समाजातील लोकांना मदत करण्यासाठी आणि आमचं कराड शहर आमचीच गणेश मूर्ती असल्याने आम्ही सर्वजण या ठिकाणी पूर्ण यांच्या पाठीमागे थांबून अनेक ठिकाणी गणपती हलवत आहोत. या गणपती ठेवण्यासाठी कराड शहरातील सर्व मोठमोठ्या लोकांनी आम्हाला जागा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. मग साडा लॉन असेल, नामदेव मंदिर असेल, खाली बहीण फेमस फेमस केटर्स आहेत ते, अशा मारुतीबाबाचं मठ आहे, लिंगायत मठ आहे, अनेक धार्मिक संस्थांनी व स्थानिक लोकांनी आम्हाला जागा उपलब्ध करून दिल्या आहेत. त्या ठिकाणी आम्ही सर्व या मूर्त्या हलवत.
आता इथं याला ओघ लावलेला, जसा ग्रुपला मेसेज पडलेला आहे जसे सर्व गणेश भक्त ते या लागलेले आहेत, तरी मी बी आव्हान करतो की अजून कुठे जागा शिल्लक मोठी असेल, जे मोठे शेड आहेत, कारण 15 फूट 20 फूट गणपती आहेत, तर आमचं आव्हान असेल तर गणेश भक्तांना मेसेजवर कळवा, आम्ही तिथं मूर्त्या पाठवतो. कुणाकडे जागा उपलब्ध असेल तर तेवढे आव्हान करतो, कारण गणपती ठेवणं गरजेचं आहे आत्ता, कारण 11 ट्रॅक्टर पिकअप गाड्या असतील तर आव्हान आहे, कृपया इथं या आणि आम्हाला मदत करा. कराड शहरात जेवढ्या गाड्या मिळतील द्या, त्याचं भाडं देण्यात येईल वाटल्यास, पण गाड्या इथं घेऊन या ज्यांच्या.
आज मंगळवार दिनांक 20 ऑगस्ट प्रशासनानं दुपारी पावसाचा जोर वाढल्यानंतर मंडळाच्या मूर्त्या कुंभारवाड्यातून हलवण्यासाठी अचानक सांगितल्यामुळं मंडळाच्या सर्व सभासदांची, कार्यकर्त्यांची तसेच गणेश भक्तांची खूप तारांबळ उडाली आहे. प्रशासनाने का एक दिवसापूर्वी जरी सूचना केली असत्या तर आत्ता जी बाहेरची परिस्थिती बघताय ती परिस्थिती उद्भवली नसती. तरी लवकर सांगितल्यामुळं आभार आहे प्रशासनाचा. धन्यवाद.